मंडळी, यंदा 24 जुलै 2025ला एक अत्यंत खास आणि प्रभावी असा योग जुळून आलेला आहे. अतिशय खास असा हा योग आहे, तो म्हणजे 24 जुलै या दिवशी आलेला आहे आषाढ अमावस्या. त्याचबरोबर त्याला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस असे देखील म्हटले जाते आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. मग आषाढ अमावस्येची सुरुवात नक्की कधी होते, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतोय, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कुठल्या कुठल्या पूजा सेवा तुम्ही तुमच्या घरात करायला हव्यात, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सर्व गोष्टींची संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला दीप अमावस्या 2025 विषयी संपूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर आपण जर नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. दीप अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची असते ती म्हणजे तुमच्या घरात असणारे सर्व दिवे, मग अगदी छोटी पणतीपासून ते निरांजन किंवा मोठ्या समईपर्यंत रोजच्या वापरातील असतील किंवा आपण दररोज त्या पणत्यांचा दिव्यांचा वापर करत नाही, कधीतरी आपण कोणते पूजा व्रत वैकल्य असू त्यावेळेस वापरणार असू, तर त्यासुद्धा दिवा पणत्यांचं समईचे आपल्याला या दिवशी पूजन करायचे आहे. ते सर्व दिवे समई पणती आपण बाहेर काढायच्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना एका चौरंग किंवा पाटावरती मांडायचे आहे आणि या सर्व दिव्यांची आपण पूजा करायची आहे. आता ह्या दिव्यांची पूजा आपण संध्याकाळी करू शकतो किंवा सकाळी करू शकतो, अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या दिवशी ही दिव्यांची पूजा करू शकता. तसंही अमावस्येची सुरुवात ही 23 तारखेला रात्री 2:28 सुरू होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे ती दुसऱ्या दिवशी 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे ही 24 जुलै दिवशी. त्यामुळे 24 जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी दिव्यांची पूजा करू शकता. तुमच्या घरातील सर्व दिव्यांची या दिवशी घासून पुसून छान स्वच्छता नक्की करा आणि त्यांची छान पूजा देखील करा. मग आता दिव्यांची पूजा करायची आहे तर आपल्या या दिव्यांना ओवाळायचे कशाने, तर त्याच्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे असतात. कणकेचे दिवे बनवत असताना कणकेमध्ये आपल्याला थोडेसे गुळाचे पाणी घालायचे आणि कणिक भिजवून त्याचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि या कणकेच्या दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळायचे आहे.
त्याचबरोबर या कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना देखील या कणक्याच्या दिव्यांनी ओवाळायचे आहे. आपल्या लहान मुलांचे औक्षण देखील या दिव्यांनीच करायचे आहे. असे केले असता आपल्या मुलांचे दीर्घायुष्य लाभते मुलांना आपल्या, त्याचबरोबर त्यांना आरोग्य देखील छान प्राप्त होते आणि आपल्या मुलांना दृष्ट लागत नाही असे म्हटले जाते. तर आपल्याला आषाढी अमावस्येच्या दिवशी पहिली गोष्ट करायची आहे ते म्हणजे दिव्यांची पूजा आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे आपल्या मुलांचे, लहान मुलांचे औक्षण. आता तिसरी गोष्ट आपल्याला ह्या दिवशी करायची आहे तर ती म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा पूजन करायचे आहे. दीप अमावस्येच्या दिवशी ज्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा ज्यांना पितृदोष नाही त्यांना फक्त पितरांची सेवा करायची आहे, तर त्यांनी देखील दीप अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा पूजा नक्की करावी. आता सेवा म्हणजे आपण पितृतर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी दान धर्म देखील आपण ह्या दिवशी नक्की करू शकतो. आषाढ अमावस्याचे महत्त्वच इतके आहे की या दिवशी पितरांसाठी म्हणून केलेले कर्म ते नक्कीच पितरांपर्यंत पोहोचते. आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. या गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होणार आहे 24 जुलैला संध्याकाळी 4:43. तुम्हाला जर नवीन खरेदी काही करायची असेल, कारण गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करणे याला अनन्यसाधारण महत्त्व असते, तर तुम्हाला जर ही खरेदी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी 4:43 नंतर करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला केलेली सोनं खरेदी हे खूप लाभते असे म्हटले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरातला अंधकार दूर होतो. फक्त घरातीलच नव्हे तर आपल्या मनामध्ये असलेला अंधकार देखील दूर होतो. म्हणजेच आपल्या घरामध्ये आपल्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतील ते सुद्धा दूर होतात आणि नकारात्मक परिस्थिती ही सकारात्मकमध्ये बदलते. ज्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार सतत येतात त्यांनी जर आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता देखील नीटनेटकी करावी. आपल्या घरामध्ये असलेले जाळे जळमटं काढून टाकावी. आपण आपल्या घरातील फरशी पुसत असताना फरशी पुसायच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकावे आणि त्या पाण्याने फरशी पुसून घ्यावी. त्यामुळे आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते. आपल्या मनातील नकारात्मकता निघून जाते आणि आपले मन अंतःकरण शुद्ध होते. आपल्याबरोबर कधी कधी असे देखील होते, आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही किंवा मग आपल्या आयुष्यामध्ये काही बरे चाललेले नाही असे देखील आपल्याला वाटते आणि त्याच्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो. उगाचच आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येऊ लागतात, आपल्याला निराशा येते. परंतु आपले सणवार जे आहेत ते आपले सणवार आपले डिप्रेशन घालवण्यासाठीच असतात. कारण जेव्हा आपले सणवार येतात तेव्हा आपण उठून उभे राहतो आणि आपल्या सणवाराच्या दिवशी प्रत्येक व्रतवैकल्य जी काही पूजा सेवा असते ती आपण आवर्जून करतो. आपल्या घराची स्वच्छता करतो तेव्हा आपल्या मनातील जे काही वाईट विचार, दोष वगैरे असतील ते निघून जातात. प्रत्येक सण उत्सव हा आपल्यासाठी नवीन आशा, नवा आशेचा किरण हे आपल्या जीवनामध्ये घेऊन येत असतो. आषाढ अमावस्या देखील अशाच प्रकारे आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या घराची स्वच्छता करावी, दिव्यांची स्वच्छता करावी, दिव्यांचे पूजन करावे आणि येणाऱ्या श्रावण महिन्याची अगदी जोशामध्ये आपण नक्की स्वागत करावे. तर आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, आपल्याला ह्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक दिव्याची, पणतीची पूजन विशेष असे करायचे आहे. त्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचे आहे. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करायचे आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा देखील नक्की करायची आहे आणि असे सेवा केल्यामुळे आपल्याला छान अनुभव नक्कीच मिळतात. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जे काही अंधार पसरलेलं असेल ते अंधार देखील पूर्णपणे निघून जाते. आपल्या जीवनामध्ये नक्कीच प्रकाश येतो. सर्व काही सकारात्मक गोष्टी आपल्या जीवनात घडू लागतात. म्हणून अगदी आवर्जून आपल्याला आपले जे काही सणवार आहेत ते अगदी जोशामध्ये आणि छान आनंदी वातावरण ठेवून ते साजरे करायचे असतात. तर आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या मनातील, आपल्या घरातील नकारात्मकता, त्याचबरोबर आपल्या मनामधला आणि आपल्या घरामधला अंधकार दूर करण्यासाठी नक्कीच आपल्या दिव्यांचे पूजन नक्की सर्वांनी करावे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयुक्त वाटत असेल तर आपल्या या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.